आता महिला बचत गटातील महिला चालवणार ई रिक्षा घंटागाडी सांगली महापालिकेकडून महिलांना ट्रेनिंग सुरू उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत महिलांच्या प्रशिक्षणाला सुरुवात सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या दीनदयाळ उपाध्याय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत महापालिकेला नऊ ई रिक्षा घंटागाड्या प्राप्त झाल्या असून उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नियोजनाखाली या नऊ रिक्षा घंटागाड्या महिला बचत गटातील महिला चालवणार आहेत महाराष्ट्रात फक्त पाच महानगरपालिकांना केंद्राच्या योजनेतून या ई रिक्षा घंटागाड्या देण्यात आल्या असून यात सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचाही समावेश आहे आज या ई रिक्षा घंटागाडीची पाहणी उपायुक्त स्मृती पाटील आणि सर्वच लाभार्थी बचत गटातील महिला चालक यांनी केली तसेच सर्व महिला चालकांना या ई रिक्षा घंटागाडीची माहितीही देण्यात आली उपायुक्त स्मृती पाटील आणि मुख्य स्वच्छता अधिकारी डॉ रवींद्र ताटे यांच्या उपस्थितीत आजपासून या महिला चालकांचं प्रशिक्षण सुरू करण्यात आले यावेळी राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापिका ज्योती सर्वदे स्वच्छता निरीक्षक श्रीकांत मद्रासी शहरस्तरीय संघाचे अध्यक्षा पुष्पा सोनवळे कुपवाडच्या अध्यक्षा कविता पवार नितीन डोंबाळे उपस्थित होते या नऊ रिक्षा घंटागाड्यांवर सांगली मिरज आणि कुपवाड शहरातील बचत गटातील नऊ महिला आणि नऊ सहाय्यक यांना महापालिकेकडून मानधन देण्यात येणार आहे एक जून पासून या महिला, महिला बचत गटातील प्रशिक्षित महिला चालक ई रिक्षा घंटागाड्या घेऊन प्रत्यक्ष कचरा संकलन करण्याचे काम करणार आहेत उपजीविका आहे केंद्र शासनाच्या माध्यमातून महिलांचं शोक्षमीकरण व्हावं आणि ते स्वच्छतेच्या कामातील मदत व्हावी या दृष्टिकोनातून पायलट प्रोजेक्टसाठी सहा म महानगरपालिकांना सिलेक्ट केलं होतं त्यापैकी संपाड महापालिका आणि या माध्यमातूनच आपल्याला नऊ घंटा गाड्या आपल्याला देण्यात आल्या याच्यावरून कन्सेप्ट अशी आहे की इथे महिला बचत त्याच्या महिलांनी कचरा वेचत असतील करायचं आहे हेल्पर पण त्यांचेच असतील जेणेकरून कचरा उटाव करण्यासाठी आम्हाला मदत होईल आणि महिलांनाही रोजगार मिळेल आणि महिलांचा भाव असतो की स्वच्छतेचा त्याचं काम त्या माध्यमातून चांगली आणि व्यवस्थितरित्या स्वच्छता शहराची राखण्याचे तर या नऊ रिक्षा गाडी आणि एस एस जीच्या माध्यमातून या नऊ लो महिलांनी आता स्वतः शिकलेले आहेत त्यांचं लायसन्स आलेलं आहे आणि ट्रेनिंग पण घेतलेलं आहे तर नऊ रिक्षाचालक आणि नव हेल्मर्सला तर आमचा महानगरपालिकेचा पॅटर्न असता आम्ही असा केला आहे की कमर्शियल एरियामध्ये ज्या खाऊगल्ल्या असतात दुकानदारे असते की संध्याकाळी कचरा टाकून जातात आणि सकाळी खूप कचरा होतं तसं न होता संध्याकाळीच खूप कचरा त्या त्या ठिकाणा उचलण्यासाठीचं प्रयोजन स्वच्छता अधिकारी असतील किंवा डॉक्टर ताटे यांची टीम सर्व एस आय यांच्या माध्यमातून करून आम्ही सगळे नऊ स्पॉट चांगले की स्पॉट तिने शहरातली सिलेक्ट केलेले आहेत आणि तिथं संध्याकाळच्या वेळेस या गाड्या फिरवणार आहे आणि संध्याकाळी खास करून कमर्शियल एरिया आणि गल्लीतला कचरा या महिला उचल आणि हे सगळं मनाटिवं आमच्या आयुक्त सत्यम गांधी यांच्या माध्यमातून हे सगळं कामकाज सुरू आहे आणि एक तारखेपासून आम्ही या दरम्यानच्या एक तारखेपर्यंतच्या कालावधीत आम्ही एक ट्रेनी म्हणून हे काम देत आहोत चालूच होणार आहे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली